रोड नगरचा डीपी रोड, कोंढव्याला न्याय, कोंढव्याला न्याय. शिवनेरी नगरचा डीपी रोड, शिवनेरी नगरचा डीपी रोड, कोंढव्याला न्याय, शिवनेरी नगरचा डीपी रोड.
सत्तावीस ज्या पद्धतीने साखळी उपोषण प्रशासनाच्या विरुद्ध, महानगरपालिकेच्या विरुद्ध या ठिकाणी आज पुकारलं गेला, त्यानिमित्त ज्या पद्धतीने साखळी उपोषण पुकारल्यानंतर संपूर्ण कोंढवावासियांनी याला भरभरून पाठिंबा दिला की हे जो डीपी रोड आहे शिवनेरी नगरचा तो खूप गरजेचा आहे. त्यानिमित्ताने या या ठिकाणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष साईनाथजी बाबर हे या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. त्यांनाही माहिती आहे की या डीपी रोडची या कोंढव्यावासियांसाठी किती अत्यंत नितांत गरज आहे. गेले दोन हजार सतरा पासून त्याआधी देखील या ठिकाणी प्रशासनाला वारंवार सांगून दोन हजार दोन मध्ये हा डीपी रोड मंजूर झालेला आहे शिवनेरी नगरचा, ज्योती हॉटेल पासून तर कुमार पृथ्वीपर्यंत. आज आपण पाहतोय की या ठिकाणी ट्रॅफिकचं जे बोजार झालेलं आहे, ट्रॅफिकचा जो गोंधळ झालेला आहे, जर हा डीपी रोड जर खुलला तर या ठिकाणी निम्म्याच्या वरती ट्रॅफिक या ठिकाणी कमी होणार आहे. त्याच पद्धतीने आमच्या ठिकाणी स्वच्छतेचे विषय आहे. एक एक दीड दीड पावणे अर्धा अर्धा किलोमीटरच्या गल्ल्या आहे, ते स्वच्छ करता येत नाही, गाडी जाता येत नाहीये, त्याच्यामुळे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. जर हा डीपी रोड चालू झाला तर त्या ठिकाणी तो एक प्रश्न मार्गी लागणार आहे, ड्रेनेजचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अत्यंत निगडीचा आणि महत्त्वाचा विषय, कोंढव्याच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय असणारा आदरणीय अजितदादा पवार असतील, प्रशासन असतील, वारंवार मिटिंगा झाल्या, दादांनी त्यांना ठासून सांगितलं, परंतु प्रशासन या कानावरून ऐकतं आणि या कानावरून सोडून देतंय. आज प्रशासनाच्या गलथान कारभारामुळं, प्रशासनाच्या भोंगळेपणामुळं आज या ठिकाणी आम्हाला या नरवीर तानाजी मालुसरे चौकात आम्हाला हे आंदोलन करावं लागतंय. आणि जोपर्यंत आज शिवनेरीचा डीपी रोड प्रशासन चालू करत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण या ठिकाणी चालूच राहणार आहे आणि त्याला जबाबदार प्रशासन देखील असणार आहे.
म्हणताय की अधिकाऱ्यांचं सांगून देखील प्रशासन ऐकत नाही. मग आता तुमच्यावर आंदोलनाची वेळ आली आहे, दादांचं मग ऐकत नाही, आता मग पुढे काय? कारण दादांचंच अधिकारी ऐकतात, आजवर आम्ही ऐकलंय.
ऍक्च्युली दादांच्या मनात आहे की हा डीपी रोड व्हायलाच पाहिजे, परंतु महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्र्याने बिझी शेड्यूल प्रशासनात सांगू नये, प्रशासन चाल ढकल करते, प्रशासन ताब्याचं सांगते, ताबे मिळालेले आहे, त्या ठिकाणी पुन्हा झोपडपट्टी झाली, बेकायदेशीर बांधकाम झालंय, परंतु प्रशासन या ठिकाणी कोंढव्याला आज पूर्ण पुणे शहराला न्याय मिळतोय, पण कोंढव्याला या ठिकाणी न्याय मिळत नाहीये. त्याची खंत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना ती आपल्याला सुपूर्द केलेली आहे, त्याच्याच निमित्त त्याच्या देखरेखीखाली त्या भारतीय राज्यघटनेच्या संविधानाच्या आम्हाला जे हक्क अधिकार मिळालेले की तो आम्ही या संविधानाच्या मार्गाने साखळी उपोषणामार्गे आज तो डीपी रोडची आम्ही मागणी करत आहे.